नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज रविवार पंचवीस जानेवारी आणि आजचा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच विशेष मानला जाणारा रथसप्तमीचा आहे, जो सूर्यदेवाला समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवसाला खूप मोठं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे आणि या दिवशी सूर्यदेवाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते, कारण सूर्य हा संपूर्ण सृष्टीला प्रकाश, ऊर्जा आणि जीवन देणारा देव मानला जातो. सूर्यदेव हे तेजस्वी, सामर्थ्यवान, बुद्धिमान आणि युक्तिवान आहेत असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे आणि ते संपूर्ण ब्रह्मांडाचं नियंत्रण करणारे आहेत. सूर्याला ग्रहांचा राजा मानलं जातं, कारण सर्व ग्रहांना प्रकाश सूर्यापासूनच मिळतो आणि म्हणूनच नवग्रहामध्ये सूर्याचं स्थान हे सर्वात वरचं आहे. रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी किंवा माघी सप्तमी असंही म्हटलं जातं आणि पौराणिक कथेनुसार हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस मानला जातो. असं सांगितलं जातं की या दिवशी सूर्यदेव आपल्या सात घोड्यांच्या रथावर बसून उत्तरायणाचा प्रवास सुरू करतात. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी माघ शुक्ल सप्तमीला सूर्यदेवाचा जन्म झाला असं मानलं जातं आणि सूर्य हा भगवान विष्णूंचंच एक रूप आहे असंही म्हटलं जातं. या दिवशी सूर्याने जगाला प्रकाश देण्याचं कार्य सुरू केलं आणि म्हणूनच रथसप्तमी हा दिवस अंधकार दूर करून जीवनात नवीन सकारात्मकतेची सुरुवात करणारा मानला जातो. मकर संक्रांतीपासून सुरू झालेले हळदी कुंकवाचे कार्यक्रमही या दिवशी पूर्ण होतात. रथसप्तमीचा मुख्य उद्देश सूर्यदेवाची उपासना करून आरोग्य, समृद्धी आणि जीवनातील अडचणींपासून मुक्ती मिळवणं आहे. तर धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप प्रभावी मानला जात असल्यामुळे या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्यास त्याचा खूप चांगला परिणाम दिसून येतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही दिवसभर काहीही केलं नाही तरीही चालेल, पण संध्याकाळी फक्त एक छोटीशी गोष्ट घरातनं बाहेर टाकली तर घरातील नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा, अडचणी आणि दारिद्र्य हळूहळू दूर होऊ लागतं आणि घरामध्ये सुख, शांती, प्रगती आणि सकारात्मक बदल दिसून येतात. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती संध्याकाळी कोणत्या वेळेला आणि कशा पद्धतीने घराबाहेर टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळीच करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही वेळ अशी मानली जाते की या वेळेत आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं, संध्या समय असते आणि या काळात घरामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात कार्यरत असते. त्यामुळे या वेळेत केलेले उपाय लवकर आणि प्रभावी परिणाम देतात असं मानलं जातं. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवाची उपासना केल्याने आयुष्य दीर्घ होतं, आरोग्य चांगलं राहतं आणि घरामध्ये धनधान्याची वाढ होते. म्हणूनच रथसप्तमीला खूप मोठं महत्त्व आहे आणि याच कारणामुळे या दिवशी सूर्यासारखं तेज, उत्तम आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य मिळावं यासाठी काही विशेष उपाय केले जातात. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं आणि क्लेश होत असतील, मग ती भांडणं नवरा बायकोमध्ये असोत, आई मुलांमध्ये असोत किंवा कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये सतत कटकटी होत असतील किंवा घरामध्ये पैशांच्या अडचणी कायमस्वरूपी जाणवत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल आणि काही ना काही कारणांनी जास्त खर्च होत असेल, जिथे तुम्ही मेहनतीने पैसे कमवत असाल तरीही ते पैसे हातात राहत नसतील, कष्ट करूनही अपेक्षित यश मिळत नसेल तर हा उपाय आज रथसप्तमीच्या दिवशी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरातील मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामात यश मिळत नसेल, घरामध्ये शुभ कार्य असलं तरी ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल, मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा घरामध्ये काही दोष असल्यासारखे सतत आजारपण जाणवत असेल किंवा कमावलेला पैसा फक्त औषधोपचारामध्ये खर्च होत असेल, तसेच आयुष्यात वारंवार संकट, अडचणी आणि अडथळे येत असतील तर अशा वेळी हा उपाय आज रथसप्तमीच्या दिवशी नक्की करून पहा. आजचा दिवस आणखी खास यासाठी आहे कारण या वर्षी रथसप्तमी ही रविवारच्या दिवशी आलेली आहे आणि रविवार हा पूर्णपणे सूर्यदेवाला समर्पित असलेला दिवस आहे. तसेच याच दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला असं मानलं जातं, त्यामुळे अतिशय दुर्मिळ आणि प्रभावी योग तयार झालेला आहे आणि अशा योगामध्ये जे उपाय केले जातात त्यांचा परिणाम सामान्य दिवसांपेक्षा खूप जास्त प्रभावी होतो असं मानलं जातं. आता हा उपाय करण्यापूर्वी सर्वात आधी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नेहमी दिवा लावता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावा आणि मन थोडं स्थिर करा, त्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपायासाठी तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. जर खडे मीठ उपलब्ध नसेल तर साधं बारीक मीठ घेतलं तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी घ्या आणि ती नसेल तर काळी मोहरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्याला फूल असतं अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक कापराचा तुकडा घ्या, भीमसेनी कापूर असेल तर तो अधिक चांगला, नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल.
आणि शेवटी थोडेसे काळे तीळ घ्या. तर या सगळ्या वस्तू एका वाटीमध्ये एकत्रित करून तुम्ही देवघरासमोर बसायचं आहे आणि ही वाटी देवघरासमोर ठेवून शांतपणे बसून एक वेळेला नवग्रह स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर हे स्तोत्र फार लांब नाही, म्हणजेच मोठं नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये पूर्ण होतं, पण खूपच प्रभावी असं हे मानलं जातं. विशेषतः रथसप्तमीच्या दिवशी नवग्रहांची सेवा करणं फार महत्त्वाचं असतं. जर तुमच्याकडे स्वामींची नित्यसेवा असेल तर त्यामध्ये नवग्रह स्तोत्र दिलेलं आहे, तिथूनच तुम्ही पठण करा. आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. तर नवग्रह स्तोत्र तुम्हाला एक वेळेला वाचायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून सूर्यदेवाचं आणि स्वामींचं मनोभावे नामस्मरण करा. त्यानंतर वाटीमध्ये असलेल्या सगळ्या वस्तू घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं एकदा उतरवून घ्या, कारण हा उपाय घरातील सगळ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, सुख समृद्धीसाठी आणि प्रगतीसाठी आहे. त्यामुळे वेगवेगळ्या वस्तू न घेता ही एकच वाटी तुम्हाला घरातल्या सगळ्या व्यक्तींवरनं उतरवायची आहे. विशेषतः लहान मुलांवरनं, आजारी व्यक्तींवरनं सुद्धा नक्की उतरवा. यानंतर हीच वाटी संपूर्ण घरामध्ये फिरवा आणि घरातील प्रत्येक भिंतीला हलकेच स्पर्श करा, म्हणजे टच करा. कारण आपल्या घरात वास्तुदेवतेचं स्थान असतं आणि जर वास्तुदेवता नाराज असेल तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो असं मानलं जातं. म्हणून प्रत्येक भिंतीला स्पर्श करत असताना हळू आवाजात किंवा मनामध्येच तुम्हाला जय श्रीराम जय श्रीराम असा तुम्हाला जप करत राहायचा आहे. आणि त्यानंतर या वाटीमधल्या वस्तू घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा वरपासनं खाली अशा सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन जिथे फेकण्याची जागा असेल तिथे त्या वस्तू टाकून द्यायच्या आहेत किंवा घराबाहेर डस्टबिन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. फक्त वाटी टाकायची नाही, वाटी परत घरात आणायची आहे. या वस्तू बाहेर टाकल्यानंतर त्या कुठे पडल्या, कशा पडल्या याकडे अजिबात मागे वळून पाहायचं नाही. शांतपणे सरळ घरात यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि नंतर तुमची नेहमीची कामं करायची आहेत. या सगळ्या वस्तू नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा, वास्तुदोष आणि नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि म्हणूनच अशा वस्तूंचा उपयोग तांत्रिक आणि धार्मिक क्रियांमध्ये सुद्धा केला जातो. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की नजर किंवा दोष फक्त बाहेरच्याच व्यक्तींमुळे लागतो, पण खरं तर जेव्हा आपण घराबाहेर एखाद्या ठिकाणी जातो आणि ती जागा नकारात्मक ऊर्जेने भरलेली असते, तिथे काही दोष असतात आणि तेव्हा ती नकारात्मकता आपल्या न कळत आपल्या सोबत घरात येते आणि मग अचानक घरात अडचणी अडथळे सुरू होतात. आणि म्हणूनच हा उपाय आज रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर आज संध्याकाळी एक अतिशय छोटा पण महत्त्वाचा उपाय तुम्ही नक्की करा, तो म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. कारण रथसप्तमीच्या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी लावलेला दिवा घरात सकारात्मक ऊर्जा आणतो असं मानलं जातं. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर साधं तेल घेतलं तरीही चालेल, पण त्या तेलामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून मग दिवा लावा आणि हा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला ठेवू शकता. फक्त दिवा लावणं महत्त्वाचं आहे.
असं सांगितलं जातं की जेव्हा आपण मुख्य प्रवेशद्वारावरती असा दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याचा उजेड जसा घरात पसरतो तसाच प्रकाश आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातही पसरतो. म्हणजेच घरामध्ये असलेले दोष, अडथळे, संकट आणि नकारात्मकता हळूहळू दूर होऊ लागते आणि घरात शांतता, सुख आणि स्थैर्य येऊ लागतं. म्हणूनच आज रथसप्तमीच्या शुभ दिवशी हा एक दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर नक्की लावणं हे खूप लाभदायक मानलं जातं. त्याचबरोबर रथसप्तमीला स्नान, दान आणि हवन या तीनही गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्या घरामध्ये आपल्याला आज शक्य असेल तर हवन जे आहे तर ते नक्की करायचं आहे. या दिवशी तिळाचं हवन केलं जातं, पण जर तुम्हाला आज तिळाचं हवन करणं शक्य नसेल तर एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कितीही मोठ्यातल्या मोठ्या समस्या असतील, कितीही अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील, इतका हा प्रभावी उपाय आहे. या दिवशी प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो नक्कीच केला जातो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंटी घ्यायची आहे. ती नसेल तर तुम्ही एक प्लेट घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम गाईच्या शेणाची जी गौरी असते तर ती ठेवायची आहे. तर पहा, या दिवशी गाईच्या शेणाच्या गौरीला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. आपण आज रथसप्तमीला सकाळी जे दूध उतू घालत असतो तर ते सुद्धा गाईच्या शेणाच्या गौरीवरती मातीचं भांडं ठेवून घातलं जातं आणि त्यातून दूध उतू घातलं जातं. गाईच्या शेणाच्या गौरीमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि जेव्हा आपण गौरी आपल्या घरामध्ये जाळतो तेव्हा त्याचा खूप जास्त फायदा आपल्या कुटुंबाला, आपल्या घराला होत असतो. म्हणून तुम्हाला गाईच्या शेणाची एक छोटीशी गौरी घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि भिजवलेला कापूर वड्या ज्या आहेत तर त्या तुपातून काढून तुम्हाला गाईच्या शेणाच्या गौरीवरती ठेवायच्या आहेत. सोबतच तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा सुद्धा ठेवायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यावरती सुद्धा तुम्हाला चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवग्रह स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक वेळेला नवग्रह स्तोत्राचं पठण करून झालं की ते भांडं उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरती हे भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत जळू द्यायच्या आहेत आणि त्यामधल्या वस्तू शांत झाल्या की त्यामध्ये जी विभूती तयार होईल म्हणजे जो अंगारा तयार होईल तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे आणि थोडीशी राखी उंबरठ्यावरती टाकून द्यायची आहे आणि त्यानंतर बाकीच्या ज्या काही जळालेल्या अर्ध्या वस्तू असतील तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. तर असा हा उपाय आज तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरामध्ये करायचाच आहे. तर पहा, खूप जास्त प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायाने आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, कटकटी दूर होतील आणि आपल्या घराची मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा इतका प्रभावी उपाय आहे की हा उपाय केल्याने आपल्याला हवन केल्याचं पुण्य देखील प्राप्त होतं आणि म्हणून हवन करणं शक्य नाही झालं तरी हरकत नाही, पण हा उपाय तुम्ही नक्कीच आज करू शकता.
त्याचबरोबर ज्यांना हळदी कुंकू करायचं आहे तर ते सुद्धा आज रथसप्तमीला हळदी कुंकू करू शकता. तसेच तुमच्या घरातील लहान मुलांचं बोरणान राहून गेलं असेल, पाच वर्षापर्यंत मुलांचं बोरणान केलं जातं, जर तुमचंही ते राहिलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही आज रथसप्तमीला नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर आज तुम्ही तिळगुळाचे लाडू किंवा पांढरे तीळ, काळे तीळ जे आहेत तर ते दान करू शकता. या दिवशी दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे आणि या दिवशी जर आपण दान केलं तर आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होतं. आपल्यामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर होत, सुख शांती समृद्ध ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण दान करत असतात. म्हणूनच तुम्ही सुद्धा तुमच्या यथाशक्तीने जास्त नाही पण अगदी थोडं थोडं दान जे आहे तर ते सुद्धा केलं तरीही चालेल. तर पहा, तुम्हाला जर दान करणं शक्य नसेल तर तुम्ही आज गाईला हिरवा चारा खायला देऊ शकता, गुळ चपाती खाऊ घालू शकता, कुत्र्यांना तुम्ही बिस्किट वगैरे सुद्धा देऊ शकता किंवा पक्षी असतील तर पक्ष्यांना सुद्धा तुम्ही धान्य हे देऊ शकता. तर हे सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दान करू शकता, जसं जमेल तसं दान तुम्हाला करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.